एक लहान मुलगा किनाऱ्यावर खेळत होता एक लाट आली त्याची चप्पल वाहून गेली त्यानं किनाऱ्यावरच्या वाळूवर लिहिलं समुद्र काही मच्छीमार समुद्रात गेले त्यांना मोठ्या प्रमाणात मासे सापडले त्यांनी लिहिलं समुद्र अन्नदाता आहे एका म्हाताऱ्या आजीचा मुलगा समुद्रात बुडून मृत्यूमुखी पडला त्या आजीनं लिहिलं समुद्र खुनी आहे एक म्हातारा माणूस समुद्राच्या किनाऱ्यावरून चालत असताना त्याला शिंपले दिसले शिंपल्यात मोती होते मोत्यांनी त्याचं आयुष्य बदललं त्यांना लिहिलं समुद्र दानशूर आहे कोण काय म्हणत याच्याशी समुद्राला काही देणं घेणं नसतं तुम्हालाही आयुष्यात समुद्र बनायचं असेल तर तुमचं काम करत राहा लोक काय म्हणतात याकडे कधीच लक्ष देऊ नका लोकांचं